तरी सिस्टीम मध्ये पूर्ण दोष असेल असं वाटत नाही का? कारण की एक महिना नागपूर असेल आणि थेट कोल्हापूरमध्ये दाखल झालेला गुन्ह्यातला आरोपी तेलंगणात सापडतो. सिस्टीम फेल्युअर आहे का काय जाणून बुजून केलं?
हे एका उन्मादातून त्यानं फोन केलेला होता, आता हे सिद्ध झालंय. आणि त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो. ती पूर्ण त्याला कोण तर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही. ती कुठली यंत्रणा आहे ती पोलीस दलानं शोधून काढेल.
आरोपीचे वकील म्हणतात की सगळी मीडिया ट्रायल आहे आणि मीडियाच्या ह्याच्यातूनच सगळं युक्तिवाद त्यांच्या बाजूने करण्यात आला आणि एकेचाळीसची नोटीस सुद्धा त्यांना देण्यात आली नाही. कसं बघताय तुम्ही?
मला कायदेशीर समजत नाही, पण मीडिया ट्रायल असायचा संबंध नाही. फेसबुकला पोस्ट करणं, मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलो नव्हतो की मला फोन कर आणि असं असं घाणेरडं विषारी वक्तव्य कर. मला बारा वाजता फोन आल्यानंतर सरांनी सांगितल्याबद्दल तीन साडेतीन पर्यंत मला झोपच आली नाही, कारण महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल, शिवरायांच्या बद्दल, शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी माणसं आहेत, जिवंत आहेत, हेच मला पटत नव्हतं. आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपवून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार म्हणून मी समाजासमोर आणले. आणि माझा तो अधिकार आहे. मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार्म होणार नाही, समाजाच्या भावना दुखवणार नाही, या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो, मांडू शकतो आणि बोलू शकतो.
एका बाजूला तुम्ही म्हणताय सर, तुम्ही पहिल्या दिवसापासून हा गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाचं भांडवल केलं गेलं असं वाटत नाही?
मला भांडवल उलट झालेलं नाही आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल असलं घाणेरडं बोलल्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं, पण तेवढं झालेलं नाही आहे. उलट सगळ्यांनी संयमानं घेतलंय. माझी सुद्धा ती भावना आहे की या अशा गोष्टींमुळं एक उद्रेक होऊ नये, सगळ्यांनी संयमानं घेतलं पाहिजे, माझी भावना आहे. आणि मला वाटत नाही की त्याच्यात कुणी राजकारण केलं आणि कुणी फायदा घेतला असं काही दिसत नाही कुठं.
खरं तर सावंत साहेब, एकूण पाहिलं तर आज शिवभक्त मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पोलीस स्टेशनवर पाहायला मिळालं. अगदी चिल्लर देखील त्या ठिकाणी फेकली गेली, चप्पल देखील कोल्हापुरी दाखवलं गेली. हे सगळं पाहता कुठेतरी पोलिसांनी या संशयिताला मागच्या दरवाजातून बाहेर काढलं. कसं पाहता एकूणच प्रवृत्ती?
महाराष्ट्रामधलं शिवप्रेमी जे आहेत, शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा फुलेंचे जे अनुयायी आहेत, विचारांचे अनुयायी आहेत, सच्चे अनुयायी आहेत, ते सगळे व्यथित झालेले आहेत की असली घाण महाराष्ट्रात असूच कसे शकते. आणि त्याच्यामुळं काहीतरी लहान सहान घटना घडल्या असतील, तो एक वेगळा रोष व्यक्त करण्याची पद्धत थोडीशी झाली असेल. पण मी परत पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांना असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो की त्यांनी कुठलंही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करावे.
एक यंत्रणा त्याला मदत करते असं तुम्ही आरोप केला, काय सांगाल?
ती यंत्रणा कोण आहे ते शोधायला लागेल ना, नाहीतर एक एक महिनाभर हा चिल्लर माणूस, मुख्यमंत्री महोदय म्हटले की चिल्लर माणूस आहे तो, तो फरारी कसा होऊ शकतो? एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही म्हणजे त्याच्या पाठीमागे कुठली तर यंत्रणा आहे म्हणूनच सापडलेलं नाही.
जे क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये पूर्वी कलम एक्केचाळीस होतं, जे आता बीएनएसएस मध्ये पस्तीस झालेलं आहे, त्याच्यानुसार आरोपीला अटक करायची असेल तर त्याला नोटीस दिली पाहिजे.
एक मिनिट थांबू दे, एक मिनिट सर, एक मिनिट.
या मुद्द्यावर आरोपीचे वकील जास्त वेळ युक्तिवाद करत होते. त्यांचं म्हणणं कायद्याच्या दृष्टिकोनातून इतर केसेससाठी बरोबर असू शकते, पण या केसेसमध्ये ते गैरलागू स्वरूपाचं आहे. कारण की जेव्हा अटक करण्यासारखा गुन्हा नसेल त्यावेळेस एकेचाळीसची नोटीस दिली पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे, असं सुप्रीम कोर्टाने अर्नेश कुमारच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे. परंतु जेव्हा पोलिसांनी आता नवीन बीएनएसएस कायद्यानुसार पोलिसांनी कारणं दिले पाहिजे की अटकेचे कारणं काय काय, तुम्हाला अटक का करतो आम्ही, याच्याबद्दलचे कारणं कोल्हापूर पोलिसांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना केलेली अटक कोणती बेकायदेशीर नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये एफ आय आर दाखल झाल्यापासून कोणतंही सहकार्य केलेलं नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार, म्हणजे आरोपींच्या म्हणण्यानुसार ते फरार नव्हते, ते सतत हजर होते, या कोर्टामध्ये हजर होते, त्या कोर्टामध्ये हजर होते. म्हणजे काय की वकिलांच्या मार्फत त्यांनी जे अर्ज केले होते याचा अर्थ आपण असा धरायचा की ते हजर होते. आणि दुसरा त्यांनी एक गोष्ट सांगितली की नागपूरच्या पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज दिलेला होता की माझ्या आवाजाचे नमुने कधी घ्यायचे आहे ते सांगा, मी यायला तयार आहे. आणि मग त्यांचं म्हणणं असं आहे की पोलिसांनी आम्हाला बोलवलंच नाही. आता अर्ज कोणी दिला, अर्ज केव्हा दिला आपल्याला काही माहिती नाही, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. परंतु जो आरोपी समोर उपस्थितच नाही, ज्याच्या पत्त्यावर तो नाही आणि तो कुठे आहे माहिती नाही, त्याला पोलिसांनी कुठे बोलवायला जायचं? म्हणजे तो स्वतः मिस्टर इंडिया सारखा गायब झालेला असेल तर त्याला बोलवायचं कसं? आणि मग पोलिसांवरच परत आपण खापर फोडायचं की त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही. आता सात दिवसाची पोलीस कोठडी मागितलेली आहे आणि माझं म्हणणं आहे की सात दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा अपूर्ण आहे, पण प्राथमिक पातळीवर सात दिवसाची पोलीस कोठडी पूर्णच्या पूर्ण दिली पाहिजे. सगळ्या सात दिवसांची कोर्ट काय ऑर्डर करेल ते आपल्याला माहित होईलच. कारण की आवाजाचे नमुने जे घ्यायचे आहे ते अत्यंत शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून घ्यायचे असतात. पाच जणांचे आवाजाचे नमुने घ्यायचे असतात. नंतर आपल्या आवाजामधून जे काही वेगवेगळे गोष्टी असतात त्याच्यामध्ये स्वर आणि व्यंजन हे महत्वाचे असतात आणि आवाज बदलला जाऊ शकतो, आवाज मुद्दामून वेगळा काढला जाऊ शकतो. त्यामुळे आरोपीचं वेगवेगळ्या वेळेस व्हर्जन घेणं आवश्यक आहे. त्यासाठी सुद्धा न्यायालयाने आज आदेश करणं आवश्यक आहे. जर त्यांनी ते आज आदेश केले नाही व्हॉइस सॅम्पल घेण्याचे, तर पोलिसांना व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी पुन्हा पुढच्या वेळेस अर्ज करावा लागेल, सेपरेट अर्ज करावा लागेल आणि त्याचे व्हॉइस सॅम्पल घेण्याची प्रक्रिया करावी लागेल.
जे तक्रारदार आहेत त्यांनी ऑडिओ व्हिडिओची क्लिप आहे.
गाडी कोणाची होती मला माहित नाही. आता ते त्यांनी तर त्या साडेसहा कोटीच्या वगैरे सगळ्या गाड्या वापरण्याचा पण रेकॉर्ड केलेला आहे. एक पत्रकार म्हणून तुम्हाला त्याचं आश्चर्य वाटत असेल, पण असे सुद्धा काही पत्रकार महाराष्ट्रात तयार होत आहेत. त्या सगळ्या गाड्यांची माहिती घेतली पाहिजे की त्यांच्याकडून त्या कशा आल्या, कुठून आणल्या, याबद्दलची माहिती सुद्धा पोलीस घेतील. कारण की तपासाच्या भागामध्ये आता सगळंच येणार, कारण की त्यांनी ज्या ज्या माध्यमांचा लपून बसण्यासाठी, पळून जाण्यासाठी उपयोग केला त्या सगळ्यांची माहिती घेतली पाहिजे.
एक महिना एक महिना
सर, प्रायमा फेसी मोबाईल डेटामध्ये काही टॅम्परिंग झालं असं वाटतंय का?
सर्वात पहिले उच्च न्यायालयामध्ये जेव्हा इंटरिम जामीनसाठीचा अर्ज सुनावणीसाठी आला होता मागच्या वेळेस, तेव्हाच सरकारी वकिलांतर्फे सांगण्यात आलं होतं, आम्ही हे म्हटलेलं नव्हतं, आम्हाला माहिती नव्हतं, सरकारी वकिलांतर्फे सांगण्यात आलं होतं की मोबाईल मधला डेटा त्यांनी त्याला काय म्हणतो, मोबाईल आपण हे केलेलं आहे, फॉर्मॅट केलेला आहे. आता मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा फॉर्मॅट करणे, डिलीट करणे, इरेज करणे याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. त्यामुळे फॉर्मॅट केलेला डेटा बरेचदा मिळू सुद्धा शकत नाही. आता आरोपींचं म्हणणं असं आहे कोर्टामध्ये की त्यांच्या मोबाईलवरून यांना फोन आलेला आहे हे सिद्ध झालेलं आहे जवळपास, त्यामुळे बाकीचा डेटा कशाला पाहिजे, कशा त्याची काय गरज आहे? त्याची गरज आहे कारण की मोबाईल हे जर माध्यम असेल धमकी देण्याचं तर याच्यापूर्वी तुम्ही कोणाकोणाला काय काय पाठवलं, यांच्याशी संवाद झाल्यानंतर तुम्ही कोणाकोणाला काय पाठवलं, कोणाला काय कळवलं, हे सुद्धा कळणं आवश्यक आहे. कारण की याचा अर्थ तुमच्यासोबत अशा गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेले लोक कोण आहेत याची माहिती नक्कीच पोलिसांसमोर आली पाहिजे. नाही, कसं आहे, जेव्हा महात्मा गांधींना मारलं तेव्हा गोडसेंनी काजळ लावलं डोळ्याला आणि ताईत घातला गळ्यामध्ये की तो मुसलमान आहे असं पकडल्यावर वाटलं पाहिजे. त्यामुळे मग आता काँग्रेसच्या लोकांनी आश्रय दिला असं म्हणणं सुद्धा त्याच प्रकारचा एक भ्रम निर्माण करण्याचा प्रकार आहे की आरोप कोणीतरी कोणावर तरी असेल, आरोपी कोणीतरी असेल आणि मग तो दाखवायचा प्रयत्न दुसराच कोणातरी करायचा, हे डायव्हर्शन आहे सगळं. काँग्रेसचे कोणी लोकांनी असं केलं असेल असं माहित नाही मला, पण त्यांनी केलं असेल कोणी तर त्या थातूर मातूर नेत्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे.
प्रशांत कोरटकर या आरोपीला आज आज पोलिसांनी अरेस्ट केल्यानंतर माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. त्याची एकूण सात दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसांनी मागितलेली होती, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी न्यायालयाने मंजूर केलेली आहे. काही बंधनांमुळे मला फॅक्ट वरती आणखी तपासातल्या प्रोग्रेस वरती बोलता येणार नाही, परंतु त्याची अठ्ठावीस तारखेपर्यंतची कस्टडी जी आहे ती न्यायालयाने मंजूर केलेली आहे.
खरं तर युक्तिवादामध्ये अं, कोणते मुद्दे तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाय की ज्यामुळे पोलीस कोठडी यासाठी आवश्यक आहे?
ते ते मुद्दे सगळे आपल्याला पोलिसांच्याकडून मिळतील. मला थोडं काही बंधनांमुळे माझ्या मी ते सांगू शकत नाही आपल्याला. प्रोग्रेस जो आहे आणि त्या ज्या फॅक्ट आहेत, ज्या कारणांकरता कस्टडी मागितलेली होती त्याबद्दल आपल्याला पोलिसांकडून इत्यंभूत माहिती मिळून जाईल.
सर, मान्य आहे, पण सात दिवसांची आपण पोलीस कोठडीची मागणी केली होती, तीन दिवस मिळाली आहे. खरं तरी पुरेशी आहे का? कारण कोल्हापूर पोलिसांना नागपूर पर्यंत तपास करायचा आहे.
जर का त्या, त्या मुदतीमध्ये जर का तपास पूर्ण नाही झाला तर पोलीस पुन्हा त्याची पुढे वाढीव कस्टडी मागू शकतात. पंधरा दिवसापर्यंत कस्टडी मागण्याचा अधिकार पोलिसांचा आहे.